नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजच्याच दिवशी म्हणजेच साडेतीनशे वर्षांपूर्वी आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात एक पराक्रमी घटना घडली. ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे निष्ठावंत सरदार तसेच त्यांचे लहानपणीचे जिवलग मित्र तान्हाजी मालुसरे अर्थात सुभेदार तान्हाजी मालुसरे यांनी आपल्या भावास म्हणजे सूर्याजी मालुसरे आणि आपले मामा शेलार मामा तसेच सोबतीला सहाशे निवडक मावळ्यांना घेऊन गनिमी काव्याच्या पद्धतीने कोंढाणा किल्ला पुन्हा स्वराज्यात आणला. आज त्याच घटनेची एक कविता, त्या घटनेवर लिहिलेली एक कविता मी तुमच्यासमोर सादर करतोय. या कवितेचा लेखक माहीत नाही, पण ही कविता मायबोली डॉट कॉम या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आपण प्रेक्षक वर्गाने ही जरूर कथा कविता वाचावी. मी कथा ती तुमच्यासमोर सादर करतो. उमरठे गावचा एक वीर, उमरठे गावचा एक वीर, राजांचा होता सुभेदार, करुणी पराक्रम थोर, जाहला जगी अमर. राजांचा खास शिलेदार, राजांचा खास शिलेदार, बालपणीचा त्यांचा मैतर, सोडूनी सार घरदार, बनला स्वराज्याचा चाकर. वीर मोठा रुबाबदार, वीर मोठा रुबाबदार, मिशा होत्या पल्लेदार, भेदक तीक्ष्ण नजर, शत्रू कापे थरथर. एकदा काय जाहले, एकदा काय जाहले, रायबाचे लग्न ठरले, आमंत्रण देण्या गडावरी गेले, मुजरा करुनी बोलिले. आमंत्रण देतो सगळ्यांना, आमंत्रण देतो सगळ्यांना, यावे मुलाच्या लग्नाला, आशीर्वाद देऊनी रायबाला, कृतार्थ करावे सेवकाला. ऐकुनी विनंतीला, ऐकुनी विनंतीला, राजांना खेद वाटला, बोलले प्रेमाने तान्हाजीला, नाही येऊ शकत लग्नाला. एक कामगिरी थोर, एक कामगिरी थोर, घेतली आम्ही शिरावर, फत्ते करण्यात जाणे सत्वर, कोंढाणा किल्ल्यावर. ऐकून वीर गडबडला, ऐकून वीर गडबडला, मुजरा करुनी बोलिला, तान्हाजी असता दिमतीला, आपण काजवारे स्वारीला. भारावून राजे बोलले, भारावून राजे बोलले, तुझ्या मुलाचे लग्न निघाले. भारावून राजे बोलले, तुझ्या मुलाचे लग्न निघाले, कोंढाणा रत्न गळ्यातले, शत्रू हाती असणे नाही चांगले. ऐकून वीर बोलला, ऐकून वीर बोलला, पुढे सारितो लग्नाला, आधी निघतो कोंढाण्याला, द्यावी आज्ञा सेवकाला. राजांच्या पटेना मनाला, राजांच्या पटेना मनाला, परिवीर पेटला हट्टाला, घेऊन शिरी कामगिरीला, कोंढाणा घेण्या निघाला. घेऊन शेलार मामा सूर्याजीस, घेऊन शेलार मामा सूर्याजीस, निवडक मावळे सोबतीस, तोंड देण्या दीड हजार फौजेस, आला गडाच्या पायथ्यास. घनदाट अंधारी, घनदाट रात्र अंधारी, महा कठीण होती कामगिरी.
घनदाट रात्र अंधारी, मा कठीण होती कामगिरी, पोचायचे कसे गडावरी, खलबती करण्या जमली सारी. तान्हाजी बोले सूर्याजीला, तान्हाजी बोले सूर्याजीला, काही मावळे घेतो सोबतीला. तान्हाजी बोले सूर्याजीला, काही मावळे घेतो सोबतीला, मागुनी चढतो कड्याला, तू यावे मुख्य द्वाराला. मुख्यद्वार म्हणजेच सिंहगडाचा कल्याण दरवाजा. परिपूर्ण बेत आखला, परिपूर्ण बेत आखला, कड्यावरी फेकले दोराला. परिपूर्ण बेत आखला, कड्यावरी फेकले दौराला, बेत सफल झाला, एक एक चढू लागला. शेवटी थोडा घोटाळा झाला, शेवटी थोडा घोटाळा झाला, दगडावरी दोर काचला, अशुभ घडले त्या समयाला, घासूनी दोर तुटला. काही मावळे मुकले प्राणाला, काही मावळे मुकले प्राणाला, हळहळ वाटली सकलाला, वेळ नव्हता दुःख करण्याला, सज्ज झाले टक्कर देण्याला. रजपुता रजपूत होता किल्लेदार उदयभान, रजपूत होता किल्लेदार उदयभान, पराक्रमी शूरवीर. रजपूत होता किल्लेदार उदयभान, पराक्रमी शूरवीर, सहज वाकवी पहार, नजरेत त्याच्या अंगार. दीड हजार पठाणी फौज, दीड हजार पठाणी फौज, ताकदीचा त्यांना होता माज, कोणी येणार नाही समज, हर हर महादेव उठली गाज. सगळे भानावर आले, सगळे भानावर आले, शस्त्रे शोधू लागले. सगळे भानावर आले, शस्त्रे शोधू लागले, मराठे वीर पेटले, मुंडकी उडवू लागले. एकच गदारोळ झाला, एकच गदारोळ झाला, दुसरा दरवाजा उघडीला, सूर्याजी आत आला, तोंड फुटले मोठ्या लढाईला. हर हर महादेव, हर हर महादेव गजर केला, मावळा बेफाम झाला, सपासप उडवी मुंडक्यांना, गनिम पळू लागला. पाहून पळत्या सेनेला, पाहून पळत्या सेनेला, संताप आला उदय भानाला, घेऊन हाती तलवारीला, मराठ्यावर तुटून पडला. पाहुनी उदय भानाला, पाहुनी उदय भानाला, नयनी अंगार फुलला, सावरीत समशेरीला, उदय भानासमोर गेला. भिडले एकमेकांवीर, भिडले एकमेकांवीर, नवते दोघेही कमजोर. भिडले एकमेक वीर, नवते दोघेही कमजोर, एकमेकांवरती करीती वार, नवते घेत कोणी माघार. इतर थांबवून लढाईला, इतर थांबवून लढाईला, पाहू लागले दोघांच्या समराला. इतर थांबवून लढाईला, पाहू लागले दोघांच्या समराला, दोघही पेटले हट्टाला, सपासप करती वाराला. अद्भुत रण माजले, अद्भुत रण माजले, दोघेही रक्ताने न्हाईले. अद्भुत रण माजले, दोघेही रक्ताने न्हाईले, त्या समय अघटित घडले, ढालीचे तुकडे तुकडे झाले. ढालीचा तुकडा पडला, ढालीचा तुकडा पडला नाही वीर डगमगला. ढालीचा तुकडा पडला नाही वीर डगमगला, गुंडाळून शेला हाताला वीर पुन्हा लढू लागला. दोघेही जखमी झाले, दोघेही जखमी झाले, रक्तात न्हावणी निघाले. दोघेही जखमी झाले, रक्तात न्हावणी निघाले, परी नाही मागे हटले, जीव घेण्या सरसावले. उदयभानाने वार केला, उदयभानाने वार केला, तानाजीचा हात तुटला, एका हाताने लढू लागला, परी नाही मागे हटला. निर्वाणीच्या समयाला, निर्वाणीच्या समयाला दोघांनी वार केला, बसताच वर्मी घावाला, दोघेही पडले धरणीला. उदयभान सावध झाला, उदयभान सावध झाला, उठीनी वार पुन्हा केला, धारा तीर्थी तानाजी पडला, स्वराज्याच्या कामी आला. पाहुनी त्या प्रसंगाला, पाहुनी त्या प्रसंगाला शेलार मामा उभा पेटला. पाहुनी त्या प्रसंगाला शेलार मामा उभा पेटला, पकडून उदयभानाला नरडीचा खोट घेतला. सुभेदार आपला पडला, सुभेदार आपला पडला, कळताच बातमी सैन्याला. सुभेदार आपला पडला, कळताच बातमी सैन्याला, जो तो पळू लागला, सूर्याजी आडवा आला. खडसावले साऱ्या सैन्याला, खडसावले साऱ्या सैन्याला, बाप तुमचा मरून पडला, धूत तुमच्या जिंदगानीला, घरी जाऊन भरा बांगड्यांना. बोल जिव्हारी लागला, बोल जिव्हारी लागला, सारा मावळा माघारी फिरला. बोल जिव्हारी लागला, सारा मावळा माघारी फिरला, शत्रूवर तुटून पडला, जिंकून घेतले कोंढाण्याला. गंजीचा अग्नी लाविला, गंजीचा अग्नी लाविला, इशारा केला महाराजांना, पाहताच इशाऱ्याला लगोलग आले किल्ल्याला. तेथील समाचार कळला, तेथील समाचार कळला, दुःख झाले महाराजांना. तेथील समाचार कळला, दुःख झाले महाराजांना, माझा जीवलग गेला, धारा लागली डोळ्याला. महाराज बोलेले समयाला, महाराज बोलेले समयाला, स्वराज्यात कोंढाणा आला, परी माझा सिंह गेला, परी माझा सिंह गेला, आजपासून कोंढाणा सिंहगड झाला. गड आला पण सिंह गेला. नरवीर तान्हाजी आला, नरवीर तान्हाजी झाला, स्वराज्याच्या कामी आला, अजरामर होऊन गेला, अभिमान अवघ्या महाराष्ट्राला. मिहीर भगरे लिहितो गाथेला, मिहीर भगरे लिहितो गाथेला, मुजरा करुनी अमर वीराला. मिहीर भगरे लिहितो गाथेला, मुजरा करुनी अमर वीराला, द्यावे बळ मराठी माणसाला, तुमचे स्वराज्य टिकविण्याला, तुमचे स्वराज्य टिकविण्याला, तुमचे स्वराज्य टिकविण्याला. धन्यवाद.